भारताचं नशीब आता पाकिस्तानच्या हातात. WC final समीकरण झालं किचकट. टीम इंडिया जाणार पहिल्या क्रमांकावर. तर भारताचं समीकरण कसे पाकिस्तानच्या हातामध्ये आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्या दिवशी भारत ऑस्ट्रेलियाविरुद्ध चौथा कसोटी सामना खेळणार आहे, त्याच दिवशी पाकिस्तानचा संघ दक्षिण आफ्रिकेशी भिडणार आहे. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही संघ जिंकले तर WC point टेबलमध्ये उलथापालथ होण्याची खात्री नक्कीच आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम शर्यतीपूर्वी आपण सर्व संघाची गुणतालिकेतील स्थिती जाणून घेऊयात. दक्षिण आफ्रिका गुणतालिकेत पहिल्या क्रमांकावर आहे. यानंतर भारत आणि ऑस्ट्रेलिया आहेत. चौथ्या क्रमांकावर न्यूझीलंड आणि पाचव्या क्रमांकावर श्रीलंका आहे. इंग्लंड सहाव्या आणि पाकिस्तान सातव्या, बांगलादेश आठव्या आणि वेस्ट इंडिज नवव्या क्रमांकावर आहे. मेलबर्नमध्ये जर भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाला हरवले आणि पाकिस्तानही अपसेट केला, मग त्यांनी दक्षिण आफ्रिकेला हरवले, तर पॉईंट टेबलमध्ये मोठा बदल होऊ शकतो आणि भारत 1 नंबरलाही जाऊ शकते. हे स्पष्ट आहे की केवळ दोन कसोटी सामन्यांचे निकाल WCT point टेबलमध्ये उलथापालथ करू शकतात. हे असे निकाल आहे जे अजिबात अशक्य नाहीत. पर्थमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आहे. ब्रिस्बेन कसोटी अनिर्णित राहिली, तर दुसरीकडे एक दिवसीय सामन्यात पाकिस्तानने दक्षिण आफ्रिकेचा पराभव केला होता. अशा परिस्थितीत पाकिस्तानने कसोटी सामना जिंकला तर नवल वाटायला नको. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया चौथी कसोटी आणि दक्षिण आफ्रिका विरुद्ध पाकिस्तान यांच्यातील पहिली कसोटी 26 डिसेंबरपासून खेळवली जाणार आहे. हे सामने नियोजित.